शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असणाऱ्या 5 मिनिटांमध्ये 25 ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, ज्यामध्ये की राज्यामधील शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी खुशखबर समोर आली आहे आणि तीच खुशखबर जाणून घेण्यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मग चला, जास्त वेळ न वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया आजच्या सर्वात मोठ्या ठळक बातम्या. तर मग आजची पहिलीच ठळक बातमी अशी आहे की अवकाळी पावसाचा तडाखा, 9152 हेक्टर क्षेत्रावरील पिकांना मोठा फटका, 272 गावामधील 21 कोटींच्या पीक नुकसानीचा अहवाल शासनाकडे सादर करण्यामध्ये आला आहे. रब्बी हंगामातील पिके ऐन सोंगणीला आली असताना गत महिन्यात दिनांक 26 फेब्रुवारी रोजी झालेल्या अवेळी पावसाने धुमाकूळ घालीत शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. जिल्ह्यामधील नुकसानीचा अंतिम अहवाल शुक्रवारी 22 तारखेला शासनाकडे पाठवण्यामध्ये आला असून त्यानुसार जिल्ह्यामध्ये 272 गावांना अवकाळीचा मोठा तडाखा बसला आहे. अंतिम सर्वेक्षण अहवालानुसार जिल्ह्यामधील 9152 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले असून 21,10,31,482 रुपये मदतीचा प्रस्ताव जिल्हा प्रशासनाने शासनाला सादर केला आहे आणि याची राज्यामधील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रतीक्षा देखील लागली आहे. तर मग यंदा मार्च एंड पूर्वी 93% महसूल जमा झाला आहे शासनाच्या तिजोरीमध्ये. जिल्ह्यामध्ये जमीन व गौण खनिज उत्खननातून मिळणाऱ्या महसुलीची 93% वसुली मार्च एंड पूर्वीच करण्यामध्ये जिल्हा प्रशासनाला यश मिळाले आहे. 37 कोटींचे उद्दिष्ट असताना 34.44 कोटी रुपये वसूल झाले असून आणखीन देखील राज्य शासनाकडून वसुली करणे बाकी आहे. तर मग सिन्नरच्या पूर्व भागामध्ये चारा आणि पाणी टंचाई, दुष्काळ जाहीर मात्र अंमलबजावणीची प्रतीक्षा, वस्त्यांना टँकरने पाणी पुरवठा, चारा छावण्या डेपो सुरू करण्याची शेतकऱ्यांकडून करण्यामध्ये येत आहे मागणी. राज्यामध्ये लिंबाला 90 रुपये किलो आणि कांद्याला मोजावे लागत आहेत फक्त 12 रुपये. नगदी पैसा देणारे पीक म्हणून शेतकरी कांद्याची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड करतात. यामधून दरवर्षी शेतकऱ्यांची जुगार खेळल्यासारखी अवस्था होते. चांगला दर मिळाला तर शेतकरी मालामाल होतात. आता कांद्याला 12 रुपये तर लिंबाला 90 रुपयांचा दर मिळत आहे. अशी अवस्था दरवर्षीच असते. त्यामुळे कांद्याला लिंबू भारी असे म्हणण्याची वेळ सध्या शेतकऱ्यांवर आली आहे. तर मग राज्यामधील पीक विमा योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यांसाठी एक मोठी खुशखबर आहे. पीक नुकसानीसाठी आता जादा विमा भरपाई मिळणार आहे. शेतकऱ्यांना जादा नुकसान भरपाई मिळण्यासाठी पंतप्रधान पीक विमा योजनेच्या निकषामध्ये केंद्र सरकारने मोठे बदल केले आहेत. त्यामुळे खरीप 2023 मधील 1.75 कोटी शेतकऱ्यांच्या विमा प्रस्तावांची छाननी नव्या निकषानुसार करण्याचे आदेश राज्यातील 9 विमा कंपन्यांना देण्यामध्ये आले आहेत. कृषी विभागातील उच्च पदस्थ सूत्रांनी सांगितले की गेल्या हंगामामध्ये 1 कोटी 70 लाख शेतकऱ्यांनी विमा काढला होता. त्यामुळे योजनेमध्ये सहभागी झालेल्या 9 विमा कंपन्यांना 8,000 कोटी रुपयांचा विमा हप्ता मिळणार आहे. या कंपन्यांनी राज्यामधील शेतकऱ्यांच्या पिकांची तब्बल 54,000 कोटी रुपयांचे विमा संरक्षण दिलेले आहे. खरीप 2023 मधील विमाधारक शेतकऱ्यांना अद्याप देखील विम्याची नुकसान भरपाई मिळाली नाही. त्यामुळे आता नवीन निकषानुसार आणि नवीन बदलानुसार राज्यामधील शेतकऱ्यांना विम्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. तर मग राज्यामधील अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे बाधित शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. 28,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये जमा होणार आहेत 10.5 कोटी रुपये. 2023-24 मधील अवकाळी पाऊस गारपिटीच्या अनुदानासाठी शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करणे सुरू झाले आहे आणि या शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत मदत देण्यामध्ये येणार आहे. शासनाने अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्याची घोषणा केली असून जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला 3 हेक्टरपर्यंत मदत करण्यामध्ये येणार आहे. तर मग सोनपेठ तालुक्यामधील 52 गावामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये आवळी पाऊस व गारपिटीमुळे 7,806 हेक्टर क्षेत्र बाधित झाले होते. 13,600 रुपये प्रमाणे जिरायती नुकसानी बाधित शेतकऱ्यांना 10,63,22,400 रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यांवर जमा करण्यामध्ये येणार असून आतापर्यंत 19,216 शेतकऱ्यांचे बँक खाते देखील अपलोड करण्यामध्ये आले आहे. तर मग पीक विमा यादीसाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक, नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विमा देण्यामध्ये यावा या मागणीसाठी फेब्रुवारी महिन्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाने आंदोलन केले होते. आश्वासन देऊनही कृषी विभाग तसेच पीक विमा कंपनीकडून मदत जमा झालेल्या शेतकऱ्यांची यादी दिली नाही. त्यामुळे गुरुवारी 21 तारखेला कृषी अधीक्षकांच्या कक्षामध्ये शिवसैनिकांनी आंदोलन केले होते. अतिवृष्टी व अवकाळी शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणे अपेक्षित होते. अजूनही शेतकऱ्यांच्या बँक खात्यांमध्ये भरपाई जमा झाली नाही. जिल्हा संनियंत्रण समितीकडे नुकसानीच्या 5,25,541 पूर्वसूचना दाखल झाल्या आहेत आणि या शेतकऱ्यांना तात्काळ या नुकसान भरपाईचे वाटप करण्यामध्ये यावे अशा प्रकारची मागणी ठाकरे गटाने केली आहे. तर मग सौर कृषी पंप योजनेअंतर्गतच्या लाभार्थ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. सौर पंप खराब निघाल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आदेश देण्यामध्ये आले आहेत. अटल सौर कृषी पंप योजनेतून अनुदानावर घेतलेले सौर कृषी पंप खराब निघाल्याने नुकसान भरपाई देण्याचे आदेश जिल्हा ग्राहक तक्रार निवारण आयोगाने महाराष्ट्र ऊर्जा विकास अभिकरणाच्या संबंधित कंत्राटदार कंपनीला दिले आहेत. तर मग देशामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे. कांदा निर्यात बंदीमध्ये वाढ झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारने ग्राहकांसाठी पुन्हा कांदा प्रश्नी हस्तक्षेप केला आहे. शुक्रवारी दिनांक 22 तारखेला केंद्र सरकारच्या वाणिज्य मंत्रालयाच्या विदेश व्यापार महासंचालनाचे महासंचालक संतोष कुमार सारंगी यांनी अधिसूचना काढत 31 मार्चपर्यंत असलेली निर्यात बंदी पुढील आदेशाप्रमाणे कायम राहील असे स्पष्ट केले आहे. निर्यात बंदीमुळे कांदा उत्पादकांचे 3000 कोटींवर नुकसान झाले असताना या अधिसूचनेमुळे त्यांच्या कष्टांची होळी होणार असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. तर मग ग्रामस्थांच्या महत्त्वाच्या मागणींकडे लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष, लोकसभा निवडणुकीवर शेतकऱ्यांचा बहिष्कार टाकण्याचे आवाहन. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या, आता आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर उरणच्या शेतकऱ्यांनी निवडणुकींवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांनी जमिनीच्या मागणीसाठी नुकतीच एक बैठक घेतली. या बैठकीमध्ये निवडणुकींवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय या शेतकऱ्यांनी घेतला आहे. तर मग राज्यामधील कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. शेतकऱ्यांना कांदा अनुदान मिळणार. राज्य सरकारने दिली निधी वितरणास मान्यता. एकीकडे केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदीला पुढील आदेशापर्यंत मुदतवाढ दिली आहे, तर दुसरीकडे राज्य सरकारने लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर नाराज शेतकऱ्यांना खुश करून मतांचा जोगवा पदरामध्ये पाडून घेण्यासाठी कांदा अनुदान रक्कम वितरणासाठी निधी मंजूर केला आहे. 2023च्या हिवाळी अधिवेशनामधील 301 कोटी 66 लाख 93 हजार कोटींपैकी 30% रक्कम म्हणजे 90 कोटी 49 लाख 1,400 रुपयांची रक्कम वितरित करण्यास वित्त विभागाने मान्यता दिली आहे. याबद्दलचा शासन निर्णय राज्य सरकारने शुक्रवारी काढला आहे. अनुदान लाभार्थ्यांच्या याद्या ग्रामसभेमध्ये वाचून फलकांवर प्रसिद्ध करण्याचे आदेश सरकारने दिले आहेत. मोदी सरकारला शेतकऱ्याची चिंता नाही, शेतकरी मेळाव्यातून शरद पवार यांची टीका. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा प्रचार सुरू झाला असून शनिवारी 23 तारखेला इंदापूरमध्ये महाविकास आघाडीचा शेतकरी मेळावा पार पडला. यावेळी खासदार शरद पवार आणि खासदार संजय राऊत यांनी केंद्रामधील मोदी सरकारवर जोरदार टीका केली आहे. तर मग राज्यामधील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. वायद्यांमध्ये कापसाच्या भावामध्ये मागील आठवडाभर चढउतार राहिले, तर आठवड्याच्या शेवटी बाजार घटीसह बंद झाला होता. आंतरराष्ट्रीय बाजारामधील वायदे 91.53 सेंट प्रति पाऊंडवर पाहायला मिळाले, तर देशामधील वायदे 62,260 रुपये प्रति खंडेवर बंद झाले होते. बाजार समितीमध्ये दरामध्ये आठवडाभर 100 रुपयापर्यंत चढउतार होते, पण सरासरी भाव पातळी 7,300 ते 7,700 रुपयांच्या दरम्यान पाहायला मिळाली. कापसाच्या भावामध्ये आणखीन काही दिवस चढउतार राहील अशा प्रकारचा अंदाज बाजारातील बाजारभाव तज्ज्ञ लोकांनी व्यक्त केला आहे. तर मग अशा प्रकारे आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण अशा ठळक बातम्या आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिल्या आणि अशाच प्रकारच्या दररोजच्या दररोज बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.